श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. आणखी एक, तुमचा एकही मिनिट काळजीत वाया घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी तुमची काळजी घेईन. आनंदी राहायचंय तर आपण असे राहिलेच पाहिजे. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. तुमचे मन चिंतांपासून मुक्त करा. साधेपणाने जगा. अधिक द्यायला शिका. इतरांकडून कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊल खुणांचे अनुसरण करा. देव म्हणतो, जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे आयुष्य बदलू शकतो. लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. जे चांगलं आहे ते पहा आणि रात्रंदिवस चिंतन करा. सकारात्मक गोष्टी निवडा. पाठलाग करू नका. भीक मागू नका. ताण देऊ नका. निराश होऊ नका. प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त विचार करत आहात, पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. फक्त तुम्ही प्रयत्न चालू ठेवा. परमेश्वर सांगत आहेत, आपल्या स्वप्नाचे अनुसरण करा. तुम्ही फक्त प्रयत्न केल्यावर तुम्हाला पाहिजे ते मिळवू शकता, पाहिजे ते बनू शकता. सकारात्मक विचार करा, बदल स्वीकारा, स्वतःवर विश्वास ठेवा. कधीही हार मानू नका. तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना त्यांनी तुम्हाला का चुकीचे वागवले याचा पश्चाताप होईल. तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करा. तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यात भरभराटीला येईल. तुम्ही पूर्णपणे सकारात्मक झालात तर तुम्हाला हवे तेच मिळते. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्ही काहीतरी साध्य करण्यासाठी प्रयत्न करा. इतरांशी तुलना करू नका. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी मिळतील, त्यावर विश्वास ठेवा. देवाची वेळ कायम अचूक असते. योग्य वेळ आल्यावर तो आपल्याला सर्व काही देतो. देव म्हणतो, काळ बदलेल, पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही.
तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात देव तुमच्या सोबत असतो. तुम्ही यावर विश्वास ठेवायला पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारकच आहे. तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्ही सगळं काही छान करत आहात. तुमची उद्दिष्ट लवकरच प्रकट होणार आहेत. सकारात्मक विचार आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. देवाला तुमचा चांगला मित्र बनवा. तो परिपूर्ण साक्षीदार आहे. तो एकमेव आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता. सर्व काही देवासमोर बोला. तुमची इच्छा सांगा, तुमची स्वप्ने सांगा. तुमच्या मनातील सर्व ओझं परमेश्वर चरणी ठेवून द्या. परमेश्वर सर्व ठीक करणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेवा, देव तुमच्या पाठीशी आहे, तो मार्ग दाखवत आहे. श्री स्वामी समर्थ.